एका ताईंची बघा कमेंट आलती, गळा मोठा झाला आहे तर प्लीज मला सांगा की बाबा काय करायला लागेल त्यासाठी. तर हा बरोबर आहे प्रश्न पडणं, कारण काय कसं आपण जर एखादा ब्लाऊज वगैरे टीच केला आपल्याला थोडं बरं मागं पुढे नंतर आपल्याला वाटतं बाबा गळा आपल्याकडे मोठा झाला वगैरे किंवा कमी झाला वगैरे, असं बरेच प्रश्न पडते. तर त्यासाठी मी सांगणार बाबा की काय वगैरे कसं करायचं सोल्युशन. आता जास्त करून नॉर्मली एकदम सहज जरी कुठलाही ब्लाऊज तसं झालं ना तर नक्की घाबरायचं नाही वगैरे काही नाही, फक्त मी सांगते तशी पद्धत वापरा बघा. तर चला, तर हाय नमस्कार मैत्रिणी, मी प्रिया, माझ्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा आता एका ताईंच्या कमेंटवर मी तुम्हाला सगळी डिटेल माहिती सांगणार. जर गळा मोठा झाला तर काय करायचं आणि छोटा वगैरे झाला असेल तरी काय करायचं, मी तुम्हाला एकदम सगळं सगळं सांगणार. तर तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. हे आपण मी आता साधारण तुम्हाला दाखवले 32 साईजचं ब्लाऊज आपण हे केलेलं आहे, म्हणजे हे ड्राफ्ट केले आहे, म्हणजे मी इथं तुम्हाला मेजरमेंट दाखवले बघा, उंची वगैरे 1 इंच शिलाई मार्जिन, शोल्डर, परत ना गळा रुंदी, परत इथं मुंड्याचा आकार किती द्यायचा असतो, परत ना हे आता बघा हो का साधारण तुम्हाला सांगते. आता बघा इथं मी 2.25 घेतलेला आहे शोल्डर, म्हणजे गळा रुंदी 2.25 घेतलेली आहे आणि पुढं 3 शोल्डर घेतलेलं आहे. इथं बघा मुंडा असं 32 असल्यामुळे 5.5 टाकलेला आहे. आता बघा गळ्याला इथं बघा 2.25 मी मार्क करून घेतलेला आहे. इथनं आपल्याला गळा टाकायचा असतो जेवढा असेल, समजा 9चा गळा असेल तर अर्धा इंच शिलाई मार्जिन धरून 9.5चा गळा असा मी टाकलेला आहे. तर आता बघा इथं जेवढं तुम्हाला इथं पाहिजे ना साईडला बाबा की समजा आता इथं बघा हो का गळा टाकलेला आहे मी, हो का गळा आहे 9चा, त्या शिलाई मार्जिन धरून अर्धा इंच 9.5चा केलेला आहे. इथनं बघा जेवढा आपल्याला डीप पाहिजे असं मी सांगत असते, 2.5चा 3चा जेवढा पाहिजे तुम्हाला पसरट तेवढा घ्यायचा. इथं बघा मी 2.5चं माप घेतलेलं आहे हो का 2.5चं. आता हे झालं. आता हा बघा गळा आपण हे केलेला आहे, हा गळा एवढा केलेला आहे. समजा आता हा ब्लाऊज ह्याच्यावर कट केला आपण, समजा ब्लाऊज शिवला किंवा काही कारण झालं ना, समजा आता हा ब्लाऊज कितीचा आहे बाबा की हा ब्लाऊज 9.5चा ब्लाऊज आहे, म्हणजे स्टिच करून 9चा होणार शिलाई मार्जिन धरून. समजा हा 9.5चा ब्लाऊज जर समजा आता एवढं बाबा जर एवढा गळा 1 इंच वाढला, 1 इंच गळा किंवा अर्धा इंच गळा वाढला, मग आता हा गळा वाढला किंवा हा खाली पसरून एवढा गळा येणार आहे, एवढा येणार किंवा एवढा येणार. मग अशा वेळी आपला प्रश्न पडतो की बाबा आता हा गळा वाढलेला आहे, समजा आपण हा ब्लाऊज कट केला आणि स्टिच केला की जर समजा आता इथं बघा पट्टी रेग्युलर आपली शिलाई करून जर पट्टी आपली बघा कितीच राहिली बाबा 4ची पट्टी राहिली, जर ही पट्टी वाढली आणि पट्टी 3चीच राहिली, एवढाच जर पट्टी राहिली एवढं आणि एवढा गळा जर जास्त वाढला तर हा गळा मग जास्त मोठा होतो ना. आणि जर डीप मी सांगत असेल डीप जर गळा असेल ना तर 2.25चं शोल्डर टाका, कारण डीप गळ्याला बरोबर शोल्डर म्हणजे उतरत नाही, जास्त पसरून घेतलं का नाही उतरण्याची शक्यता असते किंवा मग नॉट लावायला लागते. तर मग आता बघा अशा वेळी काय करायचं, समजा आता हा बघा हा बरोबर कट केला, जर आपल्याकडनं गळा मोठा झाला असेल ना तर काय करायचं अशा वेळी, तुम्ही समजा आता ब्लाऊज शिवलेला असू द्या, शिवलेला ब्लाऊज जर असू द्या, मग आता तुम्हाला प्रश्न आता समजा बराच प्रश्न पडतो की ब्लाऊज आपला शिवून झाला आहे ना, आता आपला हा गळा मोठा झालेला आहे, मग अशा वेळी आपला प्रश्न आता काय करायचं, तर घाबरायचं नाही. काय करायचं तुम्हाला साधी सोपी ट्रिक सांगणार, जास्त काय नाही. आता हो का, एक तर झालेलं असतं म्हणजे गळा तर आता मोठा झालेला असतो, मग त्यावेळी काय करायचं, मोठा होऊ द्या किंवा छोटा होऊ दे, मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला मोठा वगैरे गळा झाला तर काय करायचं सांगते, काही घाबरायचं वगैरे. आता बाबा कुठला असू दे, समजा आता इथं मी गोल आकार दाखवले, तुमचा पंचकोनी असू द्या किंवा चौकोनी असू द्या, जर तुम्ही प्लेनवाला ब्लाऊज समजा हा गोल गळा शिवला किंवा चौकोनी शिवला, आणि जर चौकोनी शिवू द्या किंवा पंचकोनी शिवू द्या, जर त्याचा गळा बाबा मोठा झाला तर आपला प्रश्न पडतो बाबा आता काय करायचं. तेव्हा मी तुम्हाला सांगते बघा, एक माझ्याकडे एक ब्लाऊज आहे हो का, हा बघा असा फ्रिलचा ब्लाऊज आहे. पुढच्या साईडने बघा मी हा ब्लाऊज आहे. आता बघा ह्याचा एक प्रॉब्लेम झाला, म्हणजे हा बघा हे फ्रिलची वगैरे बाई, आता ह्याचा प्रॉब्लेम झाला बघा हो का. आता तुम्हाला दाखवते डेमोसाठी हो का. हा ब्लाऊजला मी असा जरा अर्ध गोल असं म्हणजे गळा काढलेला होता. आता बघा ह्याचं काय झालं, हा मी बरोबर मेजरमेंटनुसार तुम्हाला दाखवलं काय मेजरमेंट किती आहे, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल, म्हणजे काही प्रॉब्लेम होणार नाही, फक्त असं सोल्युशन निघतं. आता हा बघा ब्लाऊज झाला 10चा, म्हणजे हा जास्त डीप झालेला आहे ब्लाऊज, जास्त हो का इथपर्यंत लेस होती. आता हा ब्लाऊज जास्त डीप झाला, मग आता प्रश्न पडला की बाबा आता हा ब्लाऊज मोठा झाला की आपल्याला प्रश्न पडतो काय करायचं. हा बघा बघा हा ब्लाऊज आहे, ह्याची बघा आता हा ह्याची उंची वाढलेली आहे, म्हणजे गळा मोठा खोल झालेला आहे गळा. मग आता खोल झालाय गळा तर मी काय केली ट्रिक बघा आता काय करायचं अशा वेळी हो का झाले ना, तर आपल्याला जेवढे बाबा गळा कमी पाहिजे ना तेवढं असं पट्टी हो का लावायची हो का. मी पट्टी लावलेली इथं होता, तुम्हाला दाखवते हो का. आता हा बघा ब्लाऊज आहे येतो का हो का, हा पहिला ब्लाऊज स्टिच केले होता, स्टिच केला की ब्लाऊज घालून बघितला की डीप वाटला ना, मग त्यामुळे बघा आता ही पट्टी हो का अशी पुढे जोडलेली आहे, त्या आकारात व्यवस्थित अशी पट्टी जोडून घ्यायची. काही नाही जरी ब्लाऊज आता वाटते ना बाबा की गळा हा खोल झालेला आहे, तर मग हो का अशी पट्टी तुम्ही प्लेनवाली अशी पट्टी जोडू शकता, किंवा जर तुम्हाला अशी पट्टी नसेल ना जोडायची तर तुम्ही काय करू शकता, किंवा इथं वेगळ्या डिझाईनची पण, किंवा इथं बघा असं छान असं अर्ध गोलमध्ये वगैरे तुम्ही असं ना इथं पट्टी वाढवू शकता, इथं पट्टीवर किंवा अर्ध गोल अशी तुम्ही छान डिझाईन करू शकता. आणि इथं मग मध्ये छान असं कापडे एक डिझाईन करून पण लावू शकता, म्हणजे गळा आपला खोल पण जास्त होणार नाही आणि गळा पण वरती येणार आणि छान डीप पण होणार आहे. हे पण ट्रिक आहे बघा. आता तुम्हाला हो का ह्याच्यात दाखवते. हा बघा हो का आता हा ब्लाऊज आहे, म्हणजे हा गळा पण आहे, हा गळा हा आता समजा इथं वर गळा असेल आणि हा बाबा की जास्त गळा झाला तर काय करायचं, हा गळा कट केला ना तुम्ही मग काय करू शकता, हे बघा असं इथं बघा हो का असं छान असं अर्ध गोल पण डिझाईन करू शकता तुम्ही हो का. अर्ध गोल जेवढी पाहिजे तेवढे असे अर्ध गोल करायचे, मधल्या साईडला तुम्ही इथं कपड्याचं वगैरे पॅच वगैरे आता त्रिकोणमध्ये हो का असं पॅच वगैरे कपड्याचा एका एक लावून ना असं छान असं तुम्ही म्हणलं तर इथं ना अशी एवढ्या डिझाईन करू शकता, म्हणजे ब्लाऊजला हो का छानशी डिझाईन पण होणार आहे एकदम, जास्त काही नाही आपल्याला की आपल्या बाबा प्रश्न पडतो बाबा काय करायचं. तर हा ब्लाऊज आहे बघा, हा बाबा आता हा चौकोनी आहे ब्लाऊज, हा गळा चौकोनी आहे. आता चौकोनीवर आपल्या बाबा चौकोनी गळा जर डीप झाले तर काय करायचं, जर तुम्हाला नॉर्मल पाहिजे असले ना तर तुम्ही हो का इथं अशी पट्टी पण जोडू शकता, तेवढ्या आकाराची पट्टी व्यवस्थित काढून जोडायची. आणि जरी पट्टी नसेल ना जोडायची तरी तुम्ही हो का असा आता समजा हा आहे ना तर इथं तुम्ही समजा हो का म्हणलं ना असं डिझाईन पण करू शकता इथं पट्टीची अशी हो का पानांची वगैरे अशी डिझाईन, म्हणजे ब्लाऊजची ती आपल्याला छोटीशी अशी छान अशी डिझाईन करते. एवढ्यात पण डिझाईन म्हणजे हा आपला गळा कमी पण होणार आहे आणि जास्त डीप पण दिसणार नाही. किंवा आता समजा हा समजा पंचकोनी ब्लाऊज आहे, आता बघा हा पंचकोनी वाढलेला आहे ब्लाऊज. आता समजा हे जास्त ब्लाऊज डीप झाले तर अशा वेळी पण तुम्ही काय करा, आता समजा पट्टी लावू शकता, पट्टी नसेल ना लावायची तर तुम्ही हो का इथं असं त्रिकोणी ना हो का एवढ्यात पण तुम्ही त्रिकोणी असं छान असं डिझाईन करू शकता. जरी जास्त बाबा वाटलं ना हा मध्ये बरोबर आपलं उंची वाढले पण इकडं नाही तर तुम्ही इथं छोटीशी अर्धगोल पण अशी डिझाईन हो का अशी लावू शकता. म्हणजे बरोबर आपला गळा ना जास्त डीप पण होणार नाही आणि वर पण येणार आहे. जास्त काय नाही आपल्या प्रश्न पडला बाबा आता काय करायचं कसं करायचं काही नाही नाही. आता हे सांगितलं हो का जेवढा जर गळा खाली झालाय तेवढं तेवढं तुम्ही इथं असे ब्लाऊज सांगितले तसे पट्टी वाढवू शकता. तर पट्टीचे वेगळे वेगळे आता कसं ब्लाऊजला आपण कितीही ब्लाऊज जर डीप केला आपण ना बरोबर आता काय करतो मी बरेच व्हिडिओमध्ये सांगितले, तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आता बघा जर हा ब्लाऊज बाबा आपण कट केला, आता समजा हो हा गळा एवढा आहे आणि मी जर गळा खाली जास्त असा कट केला तर मी एवढ्या पट्टीत हो का छान असे डिझाईन, हा आपला रेग्युलर एवढा गळा स्टिच होणार आणि एवढा मी खाली कट केलेला, तर एवढा अंतर घेऊन ना मी ब्लाऊजचं मग कुठली आपल्याला जी ब्लाऊजची म्हणजे आपल्याला ना डिझाईन पाहिजे ना तेवढी मी डिझाईन ह्या बरोबर करत असते. म्हणजे इथं छान असा आपला ब्लाऊजचा पॅच होणार आहे आणि गळा आपला एवढा बरोबर राहणार आहे. तर मग गळा आपल्याला खोली पण वाटणार नाही, बरोबर बसणार आहे. हा एक झाला ऑप्शन. आता बघा आता समजा आपण तुम्हाला दुसरा सांगते, समजा हा आपला गळा आहे, हा बाबा आपला एवढा गळा आहे, हा समजा आपण ब्लाऊज स्टिच केला की आपल्याला वाटलं बाबा की हा गळा छोटा झालेला आहे, समजा एखाद्या कस्टमरचा ब्लाऊज असू द्या, तुम्ही हा गोल असू द्या, हा गळा ब्लाऊज स्टिच केला, मग तुम्हाला प्रश्न पडला की बाबा हा गळा आता आपण स्टिच केलेला आहे पण हा गळा छोटा झाला, तर काय करायचं तुम्हाला सांगू का, ही दुमड असते ना, जेवढा आपल्याला खाली डीप घ्यायचा ना तेवढा असा घ्यायचा. आता समजा आपल्याला किती पाहिजे तेवढा शिलाई मार्जिन धरून असा घ्यायचा. हा समजा ब्लाऊज हा घेतलेला आहे, मग एवढा आपल्याला डीप घ्यायचा, असा व्यवस्थित आकार द्यायचा, हा व्यवस्थित ब्लाऊजचा हो आकार दिला, एवढा कट करून घ्यायचा, आकार एवढा कट करायचा. आणि तुम्ही जर इथं वाटलं ना एक तिरकस पट्टी आपण जशी गोटला काढतो तशी तिरकस पट्टी काढून तुम्ही गोट लावू शकता आणि मग त्याच्यावरून बाहेरून साईडनं तुम्ही लेस लावू शकता. जरी नसेल ना तुम्हाला हे करायचं तरी तुम्ही आतल्या साईडला पट्टी पलटी पण करू शकता, मग लेस वगैरे लावू शकता. किंवा आता मॅचिंगचे वगैरे ना आता काय होतं बऱ्याच वेळी बघा, आता समजा आपण लेस वगैरे लावली असेल ना, गळा टिच केला लेस वगैरे लावली, तर अशा वेळी काय करायचं ती लेस काढून घ्यायची, गळा खाली असा वाढवायचा, कट करायचा, गळाला तुम्ही समजा आत पलटी करा किंवा गोट करून घ्या व्यवस्थित.
आता बघा हित आता बरेच वेळ होतो, आपण समजा एवढा इथून खाली कट केला, इथून वर स्टिच आहे तर तिथूनच नॉर्मली बघा आपण गळापट्टी आतल्या साईडला व्यवस्थित करून जोडून घ्यायची, गळापट्टी व्यवस्थित जोडायची. आणि आता समजा तुम्ही गोट केला असेल ना गळ्याला तर मग इथं खाली गोटच करायचा, गोट नसेल ना तुम्ही पट्टी आत फोल्ड केली असेल ना, रेग्युलर आपण ब्लाऊजला कसं असतं पलटी करतो तशी पलटी केली असेल ना तर तुम्ही इथं पण असं व्यवस्थित कपडा आतल्या साईडला पलटी करून घ्यायचा. मग साईडला तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही व्यवस्थित आकार लेस लावा, म्हणजे गळा आपला जो छोटा झाला आहे तो मोठा पण करता येणार आहे. आणि जेवढा तुम्हाला पाहिजे, समजा आता वाटतंय ना बाबा की जरा डीप पाहिजे तर असं साईडने तुम्ही डीप करून घ्या, व्यवस्थित तेवढा पाहिजे तेवढा कट करायचा आणि परत नाही असं पट्टी लावायची आणि व्यवस्थित गळा आहे असा होतो बघा. जरी जास्त झाला ना तरी अशी ट्रिक वापरायची, जरी कमी झाला गळा अशी ट्रिक वापरायची, जर जास्त झाला असेल ना तुम्ही कुठलाही ब्लाऊज असेल मग जास्त लावू काय तर आता मी तर अशी पट्टी दाखवली तुम्हाला, इथं जर पट्टी नको असली ना तर तुम्ही काय करा, तर डिझाईनची वगैरे अशी पट्टी वगैरे तुम्ही लावू शकता. इथून अशी डिझाईनच्या आकाराची पट्टी लावायची, मधला इथं जरा गॅप राहतो ना तिथं असं एक छानसा कपड्याचा पॅच करून लावायचा किंवा डिझाईनचा कपडा लावायचा, एकदम छान असं बघा आपला गळ्याचं सोल्युशन निघणार आहे. मग किती डीप असू दे किंवा किती छोटा होऊ द्या. तर बघा आता मी ही ट्रिक सांगलेली आहे, नक्की फॉलो करा. आणि जरी वाटलं ना बाबा की तुम्हाला डेमो करून पाहिजे असेल ना तर मी तुम्हाला सांगेन. जरी तुम्हाला समज नाही वाटलं की बाबा आम्हाला ब्लाऊज म्हणजे गळा मोठा झाला आहे तर दाखवा की बाबा छोटा वगैरे कसा करायचा, नक्की मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेन. किंवा गळा छोटा झालाय वाटते आणि तुम्हाला वाढवायचा ते पण सांगा, मी तुम्हाला सांगेन. आणि एखाद्या वेळेस मी व्हिडिओ टाकेनच, मग नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही बघा माहिती आवडली नक्की कमेंट करून सांगा, कारण कसं आहे कमेंट करत जावा, कमेंट केलं की छान वाटतं बाबा असं कोणीतर आपल्याला बाबा की विचारते बाबा, आणि मला पण छान वाटतं बरं का सांगायला. म्हणजे आपल्यामुळे जर कोणाला मदत होत असेल बाबा काहीतरी नक्की कमेंट करून सांगा. आणि चला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचं असणार चॅनल सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करून ठेवा. तर चला असंच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी पुढल्या व्हिडिओ भेटू. चला तर बाय बाय, thank you.